मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे दूध उतू गेल्यास घरात काय बरं घडतं, काय आहेत याचे संकेत, शुभ की अशुभ. व्यक्ती तितक्या प्रकृती. काही लोकांचे अनुभव असे असतात की दूध उतू गेल गेलं की शुभ संकेत असतो, तर काहींचे असे असतं की दूध उतू गेलं म्हणजे काहीतरी अपशकून होणारच आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे क्लिअर करणार आहोत. उकळते दूध सांडणं शुभ की अशुभ याबद्दल जाणून घ्यायचं आहे. दररोजच्या जीवनात अगदी लहानशा कितीतरी घटना घडत असतात, जसे की भांडे पडणे, दूध उतू जाणं ह्यासारख्या. मात्र ह्यांचा आपल्या भविष्याशी किंवा येणाऱ्या प्रसंगाशी काहीतरी संबंध असेल असं आपल्याला वाटत देखील नाही. मात्र दूध उतू जाणं ह्यातही खूप मोठा अर्थ आहे. जर तुम्ही कितीही मोठं काम केलं तरी दूध तापवताना तुमचे दूध जर उतू जात असेल, ते फरशीवर सांडत असेल किंवा गॅसवर पडत असेल तर हे एक शुभ संकेत आहे. ह्याचाच अर्थ तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे. दूध उतू जाणं ह्याचा अर्थ तुमचे घर दूध दुभत्याने भरलेलं आहे. श्रीकृष्णाची नगरी वृंदावनात गायी होत्या म्हणून सगळ्यांच्या घरी दही, दूध, तूप ह्यांचा मोठा साठा भरलेला असत. ते सर्व अगदी आनंदात उत्साहात होते. गोकुळात जणू दही दूध उतू जात असे. त्यामुळेच दूध उतू जाणं म्हणजेच गोकुळाप्रमाणेच घर भरल्यासारखं असतं. यासाठी घाबरण्याचं काही कारण नाही. आजकालची पिढी ह्यावर विश्वास ठेवत नाही. ते म्हणतात हे सर्व अंधश्रद्धा आहे. मात्र आपले ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद हे खूप जुने आहे आणि ते ते आपल्याला या गोष्टीचं ज्ञान देखील देतात. तसेच मित्रांनो, आपल्या ऋषींनी खूप अभ्यास करून सर्वांना सर्वांचा सारासार विचार करूनच आपली मते प्रकट केली आहेत. जे भविष्य मानतात ते हे नक्कीच मानतील. दूध उतू गेल्याने सुखसमृद्धी मिळते, मान सन्मान प्राप्त होतो. जर एखाद्या कामात जर काही अडचण असल्यामुळे जर बंद पडले असेल तर ते देखील काम तुमचे सुरू होते. तसेच अनेक लाभदायक घटना घडत असतात. परंतु जर दूध एखाद्या भांड्यात जर ठेवले असेल आणि ते आपल्या हातून खाली पडलं किंवा धक्का लागून सांडलं तर ते एक दुर्घटनेचे संकेत असू शकतं. दुर्घटना ही लहान किंवा मोठी असू शकते. कधी ती शारीरिक नसून मानसिक किंवा आर्थिक देखील असते. मात्र दुर्घटना ही घडतेच. काही व्यक्ती दूध उतू जाणे शुभ आहे म्हणून काही लोक मुद्दाम उतू घालवतात, मात्र हे चुकीचं आहे. यामुळे अपशकून घडतो. घरात भांडण, तंटे तसेच कलहदोष वातावरण निर्माण होतं. कोणाचं लक्ष दुधाकडे नसताना ते चुकून उतू जाणं हे मात्र शुभ असतं. म्हणून मुद्दाम तुम्ही स्वतःहून दूध उतू जाऊ देऊ नका.
नो पुरातन कालांपासून आपल्या ऋषीमुनींनी जे संकेत आपल्याला सांगितले आहेत, जे संकेत लिहून ठेवलेले आहेत, त्या गोष्टीचा संबंध हा प्रत्येक घटनेवर नक्कीच होतो. त्यामुळं कोणती शुभ घटना आणि कोणती अशुभ घटना हे पण आपण वाचन करूनच ठरवायचं असतं. मनाने आपण कोणताही संकेत देणं अयोग्य आहे. तर मित्रांनो, तुमच्याही घरात असं होत असेल तर नक न घाबरता तुम्ही हा एक चांगला दैवी साक्षात्कार किंवा शुभ संकेत आहे असंच समजा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा.